पोलीस अधिकारी भास्कर अ, केंद्रेकडे तीनशे हायवा असल्याचा आरोप तुम्ही केला होता, मात्र त्यांनी हा माझ्याकडे साधा टायर देखील नाही असं त्यांनी म्हटलं आहे.
जाऊन बघा ना, मी म्हणतो म्हणून नाही. टायर ते तीनशे आहे ना, शंभर म्हणलो, अजूनही ठाम आहे. पंधरा जेसीबी आणि तिथला मटका किंग जो आहे हा भास्कर केंद्रे किती शा म्हणजे भारी आहे, भारी. ते तुम्हाला तेरा वर्ष पंधरा वर्ष झालं तो परळी तालुक्यातच राहतो. कस काय राहतो तो? कशासाठी राहतो तो? करुणा मुंडेच्या ह्याच्यात हे टाकणारा हाच भास्कर केंद्रे. हा भास्कर केंद्रे आणि बऱ्याच लफड्यात आहे. भास्कर केंद्रेला म्हणा तू लय पुढचं सांगू नको. मागचं जे बऱ्याचशा प्रकरणात तू भास्कर केंद्रेचं नाव माझ्याकडे आलंय. खोट्या नोटामध्ये सुद्धा भास्कर केंद्रे आहे. ते काय सांगायला, खोट्या नोटा सुद्धा परळीमध्ये पुणे तिथे काय उणे, तसं परळी तिथे काहीच कमी नाहीये.